आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत श्री तुकोबाराय पादुकांची महापूजा इनामदार वाडा या ठिकाणी पार पडणार आहे. त्यानंतर सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत पालखी प्रस्थान सोहळ्याच्या सप्ताहाचं काल्याचं कीर्तन सभामंडपामध्ये पार पडेल. दुपारी 12 नंतर मानाच्या सर्व दिंड्या या प्रमुख मंदिरामध्ये प्रवेश करणार आहेत आणि दुपारी 3 वाजल्यापासून खऱ्या अर्थानं पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार आहे. मान्यवर अतिथींच्या उपस्थितीमध्ये हा प्रमुख कार्यक्रम पार पडेल. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा 339वा palkhi prsthan sohala आज पार पडत आहे आणि त्यासाठीच विठू रखुमाईची महापूजा जी आहे ती आता संपन्न झालेली आहे आणि त्या 339व्या पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त मुख्य गाभाऱ्यामध्ये फुलांची आकर्षक सजावट जी आहे ती करण्यात आलेली आहे. हजारो देशी विदेशी फुलांचा वापर करून ही सजावट संपूर्ण मंदिर मुख्य गाभाऱ्यामध्ये त्याचप्रमाणे मंदिर परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच पाहिलं तर संपूर्ण मंदिर परिसर हा सुगंधित झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने वारकरी भक्त जे आहेत ते आता देहू नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. विठू माऊलीचं हे रूप आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी आता सर्वच वारकरी जे आहेत ते आतुर झाल्याचं पाहायला मिळत आहे. चैत्राली राजापूरकर, झी मीडिया, देहू.
तर पालखी सोहळ्यातले आजचे कार्यक्रम नेमके कसे असणार आहेत त्यावर एक नजर टाकूया. सकाळी 9 ते 11 वाजता पादुका पूजन केलं जाणार आहे. तर 10 ते 12 वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन पार पडेल. दुपारी 3 वाजता palkhi prsthan sohala होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता पालखीची मंदिर प्रदक्षिणा केली जाणार आहे. तर संध्याकाळी 6 वाजता पालखी इनामदार वाड्यामध्ये मुक्कामी असणार आहे. रात्री 9 वाजता कीर्तन आणि जागर पार पडेल.
आहे भीवरे जातिरी माझे.